सातपूर पोलीस स्टेशन येथील गुन्हे पथकाचे पोलीस हवालदार गुंजाळ हे आपलं कर्तव्य बजावत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हयात हॉटेलच्या पाठीमागे ईएसआय हॉस्पिटलच्या बाजूला सातपूर इथं गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेला मास चारचाकी ऑल्टो कारमध्ये विक्री करता येणार असल्याची बातमी मिळाली होती सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक माचरे यांना कळवले असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे खरबडे शेजवळ अशांना बोलावून घेऊन त्यांना सदर ठिकाणी जाऊन मिळालेल्या बातमी प्रमाणात खात्री करून छापा कारवाई करण्यासाठी सांगण्यात आला त्यावरून पोलीस स्टेशन सातपूर गुणेश्वर पथकानं हयात हॉटेलच्या पाठीमागं चिकन आरके के मटन शॉपजवळ सापळा लावून थांबलो असता सदर ठिकाणी आरके चिकन दुकानासमोर एक चार चाकी चा ऑल्टो कार क्रमांक एम एस तीन ए एम अकरा चव्चाळीस आली असता सदर स्टाफसह कारला थांबवण्याचा इशारा केला असता चालकाने वाहनं थांबवता पाहून पळून जाऊ लागला तेव्हा स्टाफसह त्याचा पाठलाग करून सर्कल सर्कलजवळ त्यास पकडण्यात आलं त्याने त्याचं नाव अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय एकोणपन्नास वर्ष राहणार बागवानपुरा भद्रकाली नाशिक असं सांगितलं त्यानंतर आरोपीच्या चारचाकी ऑल्टो कारच्या पाठीमागील बाजूस डिक्कीत व मागच्या सीटावर पाहणी केली असता सदर चार चाकी ऑल्टो कारमध्ये पांढऱ्या रंगाच्या गोन्यांमध्ये जनावरांचे कत्तल केलेले मास मिळून आले एकूण किंमत एक लाख बासष्ट हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप करणी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत सहायक पोलीस आयुक्त शेखर देशमुख पोलीस निरीक्षक माथरे सातपूर पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे गांगुरडे खरपडे आहेर गुंजाळ शेजवळ जाधव महाले गायकवाड आदींनी केली. सातपूर एक अल्टो कार गोमंत घेऊन येणार आहे. त्याच्यामध्ये सापळा जुभे होते. त्याप्रमाणे ती कार आली त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना विशंदते काय आहे काय नाही त्यांनी उड डाऊट पुढील आणून कार वगैरे चेक केले असतं त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी किलो गोमांस सापडलेला आहे त्यांना त्यांचं नाव विचारलं असतं त्याचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी व एकोणपन्नास वर्ष राहणार बागवानपुरा भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटन विकण्यासाठी आणलं होतं त्यांना ताब्यात घेतलेलं आहे संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे अशा प्रकारे गुंजाळ गुंजा यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे सातपूर परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही यावर ना आम्ही स्वतः सो, दक्षता घेत आहोत आमच्या चीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत यापुढेही अशा कारवाया होत राहतील मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज सातपूर